मुळात कालपासनं आपण या सगळ्या प्रश्नांवर बोलतोय. देशपांडे सरांनी ज्या सिरियसली हे सगळं मॅनेज केलंय त्या संदर्भात मला असं वाटतं प्रथमतः त्यांचं कौतुक, आभार वगैरे मानायला पाहिजेत आणि जेवढ्या वेळा मानलं तेवढं खूप चांगले, कारण की ही सुरुवात केली त्यांनी, यांचं बघून किमान अजून काही लोकांना असं वाटेल की आपण काही केलं पाहिजे. प्रश्न काय आहे की आपण बॉक्सेसमध्ये जगतो आणि आपल्याला दोन बॉक्सच्या शिवाय जे काही तिसरं आहे ते आपल्याला एक्सेप्ट करायचं नाही. प्रश्न इथून आहे की तृतीयपंथी का, मग प्रथमपंथी कोण, द्वितीयपंथी कोण आणि आम्हाला तिसरं कोणी ठरवलं, त्याची मापदंड काय होती, इथपासून प्रश्न आहे की आमची जेंडर आयडेंटिटी ठरवण्याचे निकष हे आमचे होते की इतरांचे होते, एवढ्या पातळीला जावं लागणार. वयाच्या अडतीसाव्या वर्षी मी आता स्वतःला जेव्हा मी बॅक जाऊन विचार करते तेव्हा असं वाटतं की मला जरी वाटलं की हे लाईफ माझी चॉईस आहे तरी याच्यात समाजाचा मोठा वाटा आहे. त्यांना असं वाटत होतं की बाई म्हणजे मग अशी साडी, असं बॉडी लँग्वेज, असं बिहेवियर, असं बोलणं, आणि ते सगळं मी माझ्यात होतं म्हणून त्यांनी माझ्यावर ते लादण्याचा प्रयत्न केला इनडायरेक्टली, आणि मी कुठेतरी ते स्वीकारलं म्हणून आज मी अशी आहे. म्हणजे मला असं वाटतं की जर समजा मला ते फ्रीडम असतं स्वतःला निवडण्याचं तर बहुतेक आज मी दाढीवाली बाई असते आणि मला फरक पडला नसता. म्हणजे इव्हन मला बरेच माझे पॅन्ट शर्ट मधले मित्र आहेत ज्यांनी त्यांची ओळख मला स्वतःची शी म्हणून करून दिलेली, तर मी त्यांना कशी आहेस गच म्हणते. मला अधिकार नाही त्यांना काय रे कसा आहेस म्हणायचा. इथपासून प्रश्न आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही कुठल्याही सोशल सेक्टरमध्ये जाता, काय रे कुठून आलास जेव्हा म्हणतो, की मला तिथे रे म्हणण्याच्या अगोदर म्हणलं पाहिजे की आम्ही तुम्हाला काय म्हणू शकतो हे विचारलं पाहिजे. म्हणजे आता आपला विषय भाषा आणि एकंदर सगळं ते आहे, तर कुणालाही की मी तुम्हाला कुठल्या पर्स्पेक्टिव्हनी बोललं पाहिजे हे आधी विचारलं पाहिजे आणि त्याच्यानंतर सुरुवात केली पाहिजे की तशा हिशोबाने. मग हा प्रश्न जगण्यामध्ये अडचणी ह्या मला समजून सांगण्यात मला महत्वाचं तुम्हाला सांगावंसं वाटतं की माझ्या पहिल्या चार ओळी ज्या पेपरला छापून आल्या त्या यांनी आणल्या होत्या, प्रगती वानखेले त्यांनी आणल्या छापून. हा, त्याच्यानंतर अलका धुपकर माझ्यासोबत जोडल्या गेल्या आणि यांनी माझी माध्यमांविषयीची समज वाढवण्यामध्ये खूप महत्वाचा रोल निवडला. संयोगिता ढमढेरे असतील, हा विद्या कुलकर्णी असतील, ह्या सगळ्या बायकांनी मला माध्यमांकडं, भाषेकडं चौकसपणे बघण्याची दृष्टी दिली आणि त्यामुळे मी आज काही जे आहे ते म्हणजे स्वतःला बघण्यासाठी माझा आरसा म्हणून जी भूमिका आहे ती या सगळ्या पत्रकारांनी हे केलेली आहे. त्याच्यामुळे मी याच्याकडे बघू शकतो. सिनेमे असतील, चित्रपटामध्ये जी काही संहिता आहे आमच्या विषयीची, माध्यमांचा खूप प्रभाव राहिलेला आहे. इथे सगळ्यांची प्रेमाची कन्सेप्ट ही सिनेमांनीच बनवलेली आहे. त्यांची वैयक्तिक स्वतःची प्रेमाची कन्सेप्ट असेल एक तुरळक कुणाची, पण मोस्ट ऑफ लोकांची, अगदी माझी सुद्धा सिनेमानेच बनवलेली. कोई प्यार करे तो तुमसे करे, तुम जैसे हो वैसे करे, कोई तुम्हें बदल कर प्यार करे तो प्यार नहीं सौदा करे, हे आम्हाला सिनेमांनी शिकवलंय. तर सिनेमांकडनं ही माध्यमं चांगलं जसं करतात तसं वाईटही करतात. म्हणजे तुम्हाला डोळे बंद करून जर हिजडा इमॅजिन करायला लावला तर तुमच्या डोळ्यासमोर येतं की मोठासा भंडारा लावलेला, तोंडात पान, साडी गुडघ्यापर्यंत अशी खोचलेली आणि रस्त्यावर कुठेतरी शिव्या घालते, टाळ्या वाजवते, विक्षिप्त पद, तिच्या पदराची डिझाईन वेगळी, ते सगळं तुमच्या डोळ्यासमोर इमॅजिन होतं. हे कोणी दिले तुम्हाला? सिनेमांनी दिले. म्हणजे सिनेमातली महाराणी आजही लोक कॅरेक्टर विसरलेलं नाही ते, ती इतकं विलेन विलन वाटतं की लोक मला काही काही ठिकाणी त्यांच्यावर जेवढा प्रभाव म्हणजे महाराणी आगई, तो प्रभाव आहे. साहित्याचंही तसंच आहे. अगदी जेव्हा तुमच्याकडे चलचित्र नव्हती त्यावेळेसची जी साहित्य, रामायण असेल, महाभारत असेल किंवा पुराण असतील, त्याच्यामधलं जे तृतीयपंथीयांचं चित्रण आहे याचाही मला असं वाटतं की या समाजावर हजारो वर्षाचा त्यांच्या मेंदूवर पगडा आहे. त्यांच्याविषयी एकतर अं, दैवीकरण आहे, घृणाभाव आहे, किंवा मग भीतीचा जो काही आहे की यांचा श्राप लागतो, यांच्यापासून अंतराने राहिलं पाहिजे, हे जे मेंटॅलिटी आहे जर खोदून काढायचे आपल्याला, म्हणजे मला असं वाटतं की आपण झाडाला फिनिशिंग देण्यात काही अर्थ नाही. खूप सुंदर वर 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 फिनिशिंग झाड झाडाला कट करून गार्डन मध्ये कसं शो करतो आपण, तसं करण्यात अर्थ नाही. मुळात जावं लागणार आहे. म्हणजे एकीकडे आपण मराठी भाषेचा अभिमान बाळगतोय, तर आपल्याला त्या मराठी भाषेतल्या त्रुटींना खोदून काढण्याचं बी काम करावं लागणार आहे मुळासकट. म्हणजे अगदी तो ती पासून, म्हणजे तो म्हणजे मुलगा, ती म्हणजे मुलगी, माझ्याकडे चॉईसच नाही ना. माझ्याकडे तो मध्ये बसायचे नाही तर ती मध्ये बसायचे, माझ्यासाठी वेगळा वर्ड आहे का काही? ते म्हणल्यानंतर मग आपण सगळे येतो. एकतर मग सगळ्यांसाठी एक बायनरी असली पाहिजे, नाहीतर मग माझ्यासाठी एक वेगळी बायनरी भाषा तज्ञांनी की तयार केली पाहिजे जी तटस्थ असेल. म्हणजे आता हा जो तुम्ही म्हणला तृतीयपंथी विशेषण आहे, तसंच त्याला असं वाटतं की तृतीयपंथी शब्द काढून त्याला पारलिंगी समुदाय म्हणतो आपण एकंदर, तो शब्द आपण रूढ केला पाहिजे. पारलिंगी समुदायाचा लोकशाहीतील सहभाग असं केलं तर L G B T I Q plus sixty two काल इथे एक मुलगी आली आहे अभिमान थ्रू कोल्हापूर कडनं, तिने माझ्या अजून जेंडरच्या काही आयडेंटिटीज क्लिअर केल्या आणि नवीन हा पॅनसेक्शुअल, जेंडर नॉन बायनरी, हा परत त्याच्यानंतर
पॅनसेक्शुअल.
अजून बऱ्याच काही कन्सेप्ट आहे तिच्याकडे, तर ते तिने क्लिअर केलं. ही कुठून येते आणि हे इन्क्लूड करण्याची आपली सवय नाहीये. ते इन्क्लूड करण्यासाठी त्याला संघर्ष करावा लागतो. तो संघर्ष टाळता येईल का हा प्रश्न आहे. आपल्याला स्वीकारणं की एखादा लहान बाळ मी करतो म्हणतंय, हा, तर त्याला करतो म्हणू देत, करते मन असं नका म्हणू.
हम्म. बरोबर.
इथून प्रश्न आहे.
हम्म.
जर जडणघडणीचे प्रश्न आहेत, भाषेसंदर्भातचे प्रश्न आहेत, चित्रपटासंदर्भातचे प्रश्न आहेत, मला असं वाटतं की त्याच्यावर खूप डेप्थ मध्ये बोलल्या जाऊ शकतं आणि इथे आपल्याकडे बरेच त्याच्या संदर्भाचे लोक आहेत, तर ते बोलतील.
बिलकुल बिलकुल. आपण
कॅस्ट्रेशनच्या बाबतीमध्ये आपण जेव्हा बघतो की बाळंतपण दवाखाने यायच्या अगोदर बाळंतपण सुद्धा घरीच व्हायची आणि अगदी ती सुद्धा तितकीच क्रूर प्रक्रिया होती जितकी कॅस्ट्रेशनची प्रक्रिया आहे. कितीतरी बायका घरातच मरायच्या ब्लडिंग झाल्यामुळे, योनी फाटल्यामुळे, टाके देता न येण्यामुळे, आणि त्या घावासोबत त्या मरायच्या. फक्त ते बहुसंख्याक आहेत म्हणून त्यांच्यासोबत झालेल्या त्या बाळंतपणातल्या क्रूरतेला आपण क्रूरता म्हणत नाही. तिथे मातृत्वाची ओढ आहे आणि त्या ओढीतनं ते पेन सहन केलं जातं. त्याच पद्धतीने तृतीयपंथी समुदायाकडे जोपर्यंत कॅस्ट्रेशनचे लिगल ऑप्शन्स उपलब्ध नव्हते त्या वेळेपर्यंत मातृत्वाच्या बाईपणाच्या ओढीतनं झालेली ती एक प्रक्रिया आहे. आपलं सायन्स आधी हाड मोडलं तर वैद्याकडे जाऊन त्याला बांबू लावून पट्ट्या मारल्या जायच्या, आज आपण त्यालाच प्लास्टर म्हणतो. कॅस्ट्रेशनची जी प्रक्रिया आधी होत होती त्याच्यामध्ये पण बऱ्याच काळजी घेतल्या जात होत्या. नक्कीच ते जीव घेणं होतं, जितकं बाळंतपण होतं तितकंच, पण ते का केलं जात होतं? कारण की त्या शरीराचा वीट आलाय, त्या शरीरासोबत मी असमाधानी आहे. आता सगळ्यात एक वाक्य होतं जे की तृतीयपंथी बनवले जातात, तर मी ह्या वाक्याला आक्षेप न घेता त्यालाही परत सार्वत्रिकरण करेल त्याचं, की पुरुष सुद्धा बनवले जातात आणि स्त्रिया सुद्धा बनवल्या जातात. We are also sub made, सब सब बनाए हुए है. जन्मजात तुम्ही बाई नव्हता, तुम्ही पुरुष नव्हता, तुम्ही स्त्री नव्हता, तुम्ही तृतीयपंथी नव्हता, तुम्ही काहीच नव्हता. तुम्ही फक्त माणूस बाळ म्हणून जन्माला आला होतात. तुमच्या कमरेखालच्या अवयवावरनं तुमचे कपडे डिझाईन करण्यात आले, तुमची भाषा डिझाईन करण्यात आली, तुमचं खाद्य डिझाईन करण्यात आलं. आजही म्हणजे आतापर्यंत बायकांना लसूण कांदा अलाउड नाही असं म्हणणारा देश आहे. मी सविस्तर बोलेन त्याच्यामध्ये, माईककडे पटकन जाऊ नका. हा, तर असा आपला हा पूर्ण देश आहे. खूप सारे गैरसमज आहेत. आपल्याकडे येल्लो म्हणले की फक्त येल्लो येतो. इथे येल्लोचा शेड बघा, ही जी भिंतीला कलर दिलेला येल्लो वेगळा आहे, यांचा येल्लो वेगळा आहे, माझा येल्लो वेगळा आहे. हा, इथे घातलेल्या येल्लोच्या तुम्हाला किमान शंभर शेड इथे या सभागृहात आहेत येल्लोच्या. तर पारलिंगी समुदाय म्हणल्यानंतर फक्त एकच असं समीकरण नाही, त्याच्यातही शेड आहेत आणि त्या शेड जर तुम्हाला डिफाईन करता आल्या नाही तर त्याचं होतं कन्फ्युजन.
मोठ्या प्रमाणामध्ये एक सिनेमा आहे जोगवा, याच्यामध्ये एका पुरुषाला देवीला सोडलेलं आहे आणि त्याला जबरदस्तीने साडी घालायला लावलेली आहे आणि त्याला नंतर एका स्त्रीसोबत प्रेम होतं. ही एका पुरुष जोगत्याची कथा आहे, ही तृतीयपंथीयाची कथा नाही. जोगती आणि तृतीयपंथी हा वेगळा भाग आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला किती पेन पेन झाले म्हणजे मी बाजारात गेली का, माय काय सोन्यावानी ग, तुला किती चांगली बायको भेटली असती नाही, हे लोक म्हाताऱ्या आम्हाला म्हणायच्या. त्या चित्रपटाने आमचं आयुष्य असं खराब केलं. आमच्या गुरु गोसाईंना आम्ही असं बोट मोडताना पाहिलं की काय दाखवू राहिला भाडकाऊ, मोडताना बघितले. डिरेक्टर वारले त्याचे, वारले जे वारल्यानंतर हे चुकीचं आहे. एखाद्याच्या त्यांची जागा बघा, तुमच्या जागून एखादं मध्ये जर नऊ काढला तर समोरच्याला सहा दिसतो आणि इकडच्याला नऊ दिसतो. तर आपण एकमेकांच्या जागा एक्सचेंज करून एकमेकांना बघणं गरजेचं आहे. त्यांना कधी आपण डिटेल्स दिल्याच नाही, कारण की पडद्यामध्येच आपण सुरक्षित महसूस करत होतो, कारण की बाहेरचं जग आपल्या त्या काबिल नव्हतं. तर मला हे सांगायचंय की जेव्हा ते डिरेक्टर वारले तेव्हा आमच्यातल्या कितीतरी मैत्रिणी सांगितलं, हिजडो का कोसा लगा उसको, हिजडो के बारे में गलत दिखा रहा था. आम्ही निर निर्वंशी म्हणतो स्वतःला किंवा आम्ही स्वतःला बायका म्हणवतो. आमचं एखाद्या बाईसोबत संबंध हा आमच्यासाठी फार किळसवाना प्रकार आहे किंवा नकोच वाटतं, कारण ती आमच्या डोक्यात बसले. ती एक मैत्रीण छान म्हणली, मी ट्रान्स स्ट्रेट आहे. हा, तर हे आहे त्याच्यामधलं. आणि ही डेफिनेशन इथल्या साहित्याला कळाली नाही, इथल्या बऱ्याच लोकांना कळाली. कारण की आम्ही पण जेव्हा आमच्याकडे रिसर्चर येतात, आम्ही काय त्यांना शंभर टक्के डेटा देतो नाही, आम्ही पण कन्फ्युजनच देतो तुम्हाला, कन्फ्युजनच देणार. इतके सगळे पीएचडी चे तुमचे जेवढे थिसिस आहेत आमच्यावरचे, आणि मी सांगते की सगळ्यातले याच्यामधला डेटा हा जो आहे हा सगळा कन्फ्युजन आहे, ही क्लिअरिटी नाहीये. तुम्हाला दिसतंय तेवढं आमचं जग नाही, त्याच्या पलीकडे जग आहे. आता मोठ्या प्रमाणात कम्युनिटी बाहेर ओपन अप होण्याचं कारण कायदा आला, कायद्याने सुरक्षा दिली, त्याच्यामुळे जे लोक घरात पॅन्ट शर्ट वर घुसमटत होते त्यांनी स्वतःला स्वीकारायला सुरुवात केली. ते मोठ्या प्रमाणात शेडनी दिसायला लागले बाहेर. आणि मग असं वाटतं की अचानक दोन हजार अठरा नंतर एवढे लोक वाढले, असं नाही. ते होते, ते मातीच्या आतमध्ये होते, त्यांना पाणी टाकण्यात आलं म्हणून त्यांना अंकुर फुटला. जर मातीत नसेल ना तर उगवत नाही. त्याही पुढे जाऊन मी लैंगिकतेचं अजून सार्वत्रिकरण करते की every person in life one time bisexual or समलैंगिक होतोच होतो. म्हणजे तुम्ही स्वतः आठवून बघा की तुम्ही एखाद्या मित्राला म्हणलाय, तुम्ही मुलगा आहात आणि तुमच्या मुला मुलगा मित्राला म्हणलायत की यार किती भारी दिसतोस ना, मुलगी असते तर तुला प्रपोज केलं असतं, किंवा किती चिकना दिसतोय, पोरगी असता तर उचलून नेला असता.
हे जो तर आहे ना त्या वाक्यातला, हा तर म्हणजे सोसायटी आहे. आणि त्या भीतीने तुम्ही तुमच्या आतमधली ती भावना मारली, बरोबर. मला खूप हे झालं या सगळ्या संदर्भात ना, कोणी कोई बनाता नहीं है, मिट्टी में बीज होता है, पानी मिलने के बाद में वो उग के आता है, इतना ही बदल है उसमें.
तृतीयपंथीयांच्या भाषेबाबत माहिती द्यावी. दुसरा मुद्दा असा विचारलाय, तृतीयपंथी विशेषण आहे. खरं म्हणजे भाषेबद्दल माहिती द्यावी म्हणजे तृतीयपंथीयांची काही वेगळी भाषा असते. तृतीयपंथी <laughs> विशेषण आहे तर स्त्री पुरुष ही सुद्धा विशेषण आहेत ना, मग स्त्री व्यक्ती पुरुष व्यक्ती असा शब्दप्रयोग करता येईल का?
आहे.
त्याच्यामध्ये पारलिंगी असा शब्दप्रयोग तुम्ही वापरलात, त्याच्यातून तृतीयपंथी हा एक घटक होईल, मग तृतीयपंथीयांचा वेगळा नामोल्लेख असावा का? असे एकूण तीन प्रश्न हे भाषेच्या संदर्भाने आहेत.
पारलिंगी हे टाकलेलं एक पाऊल आहे, त्याच्यात आपल्याला खूप काम करायचंय अजून. आणि आपण एक हा होईल, तटस्थ भाषा शोधतोय आपण. पूर्ण अंधारामध्ये चाचपडत हाताला लागलेलं एक एक दगड आहे तो तो म्हणजे पारलिंगी. आता आपल्याला त्याच्यामध्ये मग त्याचे जे शेड्स आहेत त्याच्या शेड्सला कसं आयडेंटिफाय करायचं त्याच्यावर आपल्याला चर्चा करावं लागणार. हे माझं पहिलं हे होतं. दुसरं की तृतीयपंथीयांची भाषा. तर भारत हा असा देश आहे जिथे चार हजार सातशेच्या जवळपास काहीतरी भाषा बोलल्या जातात. तशीच आमची पण एक भाषा आहे जी की अ, समुदायाने स्वतःचे सिक्रेट स्वतःमध्ये ठेवण्यासाठी बनवलेली आहे. याच्यामध्ये तुम्हाला तुम्हाला इंटरेस्ट असण्याचं काही कारण नाही. मुळात अ, प्रत्येक समाजाची, अगदी अगदी मातंग समाजाची एक पारशी भाषा, भाषेचे दोन अंग असतात, एक आरशी एक पारशी. एक आरशी असते जी आरशासारखी तुम्हाला स्पष्ट दिसते, एक पारशी जी आतमध्ये दडून आहे. तर ही मुस्लिम समाजातील जो खटीक समाज आहे, व्यापारी वर्ग आहे, त्यांची एक पारशी आहे.
व्यवसाय व्यावसायिक प्रत्येक व्यावसायिकाची भाषा.
हा, प्रत्येक व्यवसायाची, अगदी ब्राह्मणांची सुद्धा एक चंद्रमाला चंद्रमा करूयात, हा, किंवा एक रुपया दक्षिणा घ्यायची आहे. आता एक रुपया म्हणजे एक रुपया नाही, तो हजार आहे. <laughs> तर ही जी कोड लँग्वेज आहे तशी आमची एक कोड लँग्वेज आहे, ती आमच्यासाठी बनवली आम्ही. तर त्याचं सार्वत्रिकरण करण्याची वेळ अजून आली नाही. ज्या दिवशी मी तुमच्यामध्ये स्वतःला सिक्युअर फील करेल, आपण जसं म्हणतोय आपण म्हणतोय, मी आज बऱ्याच बऱ्याच प्रश्नांवर हे प्रश्न आपले आहेत असं म्हणते, पण काही प्रश्नांवर अजूनही मला माझं तुझं करावं लागतं. हे खरं तर वाईट आहे, ते होईल तेव्हा. अजून काही गोष्टींना मला थोडासा हात घालायचा आहे, त्या पटपट पट सांगते मी. सिनेमांमध्ये चित्रण करत असताना काफी लो बजेट आता युट्यूबर झालेत, त्यांच्या कंटेंटवर पण आपण लक्ष ठेवलं पाहिजे आणि खास करून तृतीयपंथीयांना लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांची ऍडव्होकेसी केली पाहिजे.
सांगितलं पाहिजे. ट्रान्सजेंडर्सला रोल ट्रान्सजेंडर्सचा रोल करत असताना मेकअपवर फार लक्ष ठेवलं पाहिजे. जर कलाकार त्याच्यासाठी पाच सहा महिने केस वाढवू शकत नसेल तर त्याला चांगल्या क्वालिटीचा वीक दिला पाहिजे लावायला, <laughs> की जो ओळखू येणार नाही. त्याचं एवढं विद्रुपीकरण केलं जातं ज्याच्यामध्ये तृतीयपंथाची चाल ढालच नसते, अशा व्यक्तीला तृतीयपंथाची भूमिका दिली जाते. याच्या अपोजिट जेव्हा तुम्हाला फेमिनाईन तृतीयपंथाचा रोल करायचा असतो त्यावेळेस तुम्ही अं, जसं छाया कदमांनी रेल्वेतल्या एका तृतीयपंथाचा रोल केला, अगदी उत्तम केला. पण माझं असं म्हणणं होतं की त्या रोलसाठी एखादी ट्रान्सजेंडर का भेटली नाही तुम्हाला? किंवा अं, आता जो चंदीगडकर आशिकी आला त्याच्यामध्ये तुम्हाला अं, ती जी ती आहे ती जी ट्रान्सजेंडर आहे ती महिलाच का लागली? एखादी याच्यातली इथे किती किती सुंदर ट्रान्सजेंडर, गंगा बघा, काल आहे आमची आयशा आली होती, तर सगळ्या जण किती सुंदर आहेत, यांनी तो रोल का करू नये? आणि किंवा दुसऱ्या असतील ज्या सौंदर्याच्या पारंपरिक महिलांच्या परिभाषा आहेत त्याच परिभाषांमध्ये बसणारे ट्रान्सजेंडर तुम्हाला हिरोईन म्हणून का हवेत? हे आपण बदललं पाहिजे. अजून दुसरी कुठली राजकीय भाषामध्ये जसं की मर्दा मर्दा असशील तर समोर येऊन बोलशील, आम्ही काय बांगड्या भरल्या नाही. अरे बांगड्या भरणाऱ्या बायकांनी या देशाचा इतिहास घडवलेला आहे. राजमाता जिजाऊंनी छत्रपतींना असं घडवलं की या देशामध्ये त्यांनी आपलं स्वतःच साम्राज्य कुठपर्यंत पसरवलं. आ जे सावित्रीबाई फुले बांगड्या भरतच होत्या, पण त्यांनी असं हे केलं, शौर्य गाजवलं. शौर्याला परत आपण पुरुषार्थ म्हणतो. हा परत एक तो वगळण्याचा भाग आहे की त्या शौर्याची तुलना ही त्या सावित्रीबाईंच्या बांगड्यांचीच असली पाहिजे, त्याला परत पुरुषार्थाकडे नेलं नाही पाहिजे. तर अशा महिला आहेत, ती राजकीय भाषा बदलणं गरजेचं आहे. जर एखादा नेता राजकीय भाषेमध्ये लिंगाधारित विषमता बाळगत असेल तर त्याला मतदान करू नका, मग तो आमच्या पार्टीचा असला तरी सांगते मी तुम्हाला. मतभेद असले पाहिजेत या बाबतीत. पत्रकारितेची भाषा जसं अं अलकाताई असतील किंवा इतर शर्मिष्ठा असेल, बऱ्याच पत्रकारांची सेन्सिटिव्ह भाषा आहे, पण आजही बरेच म्हणजे लोक आहेत की जर समजा दोन गटांमध्ये भांडण झालं तर किन्नर का खुलेआम तमाशा, हा किन्नर किन्नरने किया खून. अरे क्राईम ही मानसिकता आहे आणि ती काही आम्ही काही एलियन नाही होत, तुमच्या समाज घटकाचे भाग आहेत. सा काम, क्रोध, लोभ, मोह, माया, मत्सर, ईर्ष्या हे सगळं आमच्यात बी आहे. मी पण पाकिट मारू शकते ना. जर तुम्ही पाकिट मारलं तर एका इसमाने मारलं पाकिट, त्याचं नाव फलाना ढिमका हे. पण मी जर पाकिट मारलं तर काय येणार, तृतीय पंथांनी मारले पाकिट, म्हणजे पूर्ण समूह त्याच्यामध्ये उभं करता. दुसरी अं, जे न्यूज पेपरला बॅकग्राऊंडची म्युझिकच्या बद्दल जे दाखवलं जातं ना ते बंद केलं पाहिजे. याचा सुद्धा आमच्या चारित्र्याच्या क्रिएशन मध्ये इम्पॅक्ट पडतो. तिसरं हा <laughs> आणि शैक्षणिक भाषा, शैक्षणिक भाषेमध्ये जेव्हा तुम्ही व्याकरण शिकवता ना तेव्हा उभयलिंगी म्हणलं तरी वर्गात हाशा पिकतो.
तुम्हाला याला काय करता येईल या संदर्भाने जेवढे मराठीचे हे आहेत तेवढ्यांनी विचार केला पाहिजे की व्याकरणातील ह्या उभयलिंगीला आपण काय म्हणू शकतो. उभयलिंगी पण एक बायसेक्शुअल सेक्शुअल रिप्रेझेंटेशन आहे, पण बाकीच्या रिप्रेझेंटेशनला पण त्याच्यामध्ये इन्क्लूड केलं जातं आणि मग त्याचा हसा होतं. तर म्हणजे एक छोटस पहिलीचं पुस्तक आहे, अजूनही आहे, ते मुलांना शिकवलं जातं की त्यातल्या महिला कलेक्टरला सांगितलं जातं की तू कमळ आण, रांगोळी काढ, पूजा कर, आणि मग बाळाला सांगितलं बाळ हात धू, पाटावर बस, कमळ बाळाला भात वाढ आणि खाऊ घाल. म्हणजे बाळाने काय, हे सगळ्या ठिकाणी आहे. अगदी विज्ञानाच्या पुस्तकात आपल्या इथे अं पाककला करताना एक महिला दाखवली, काही जणांनी ऑब्जेक्शन घेतलं की बाई स्वयंपाक करताना का, तर त्यांनी ती बाई काढली तिथून, मग कढई ठेवली, एक हात पुरी काढताना दाखवलं आणि तिच्या हातात बांगडी दाखवली. तर हे आपल्यावर लक्ष ठेवणं गरजेचं. साहित्यातल्या भाषेच्या संदर्भाने मला असं वाटतं की तृतीय पंथांनी आपल्या आयुष्यामध्ये एकतरी साहित्यिक मित्र बनवला पाहिजे, ज्याला सांगितलं पाहिजे की बाबा मी अशी आहे, मी असं जगते, माझ्याबद्दल असं वाटतं, तुझ्या लिखाणामध्ये तू मला लिहित असताना माझं कॅरेक्टरायझेशन जे आहे ते अशा पद्धतीने कर किंवा हे करून. आता सिनेमाच्या बाबतीत मला महत्वाचं अजून एक सांगायचंय की झुंड पिक्चर पाहिला मी, खूप सुंदर पिक्चर होता, मला आवडला तो. हा, त्याच्यात बरेच मतभेदही झाले बऱ्याच लोकांचे की एव्हरी टाइम समवन बाहेर नाही येणार आणि आमची लिडरशिप करणार, आमच्यातला लीडर का नको, असेही वाद झाले. पण त्याही पुढे मला एक म्हणणं म्हणायचं आहे की त्यामध्ये जर एक कॅरेक्टर असतं की जेव्हा सगळी टीम विदेशात जाणार आहे आणि कोणीतरी तो दुकानदार आणून पैसे देतो, कोणीतरी बाहेरून पैसे आणून देतो, तिकीट आला, त्यावेळेस एखादी माझी अम्मा आली असती, तिने कमरेचा बटवा काढून त्याच्यातले पैसे काढून दिले असते, हे धर आणि पाठव तुझ्या पोरांना फुटबॉल खेळायला, किंवा त्या टीम मध्ये कोणी ट्रान्सजेंडर असती तर त्याचा इम्पॅक्ट अजून वेगळा गेला असता. परत नेहमी मी मागायलाच असते का, मी नशीबवान मध्ये पण काम केलेलं आहे छोटस, आणि ते मागण्याचाच रोल आहे मला. भाऊ कदम बाजूला झाडूचा असतात आणि मी बहुत मैं मेरा नाम लक्ष्मी बहुत स्कीम चलेगा असं त्याला मी रेकॉर्डिंगला गेले नाही तर अतुलनी त्याला आवाज दिलाय. तर नेहमी आम्ही असेच का असतो, एखाद्या हिरोची बहीण का नाही मी, बरोबर, एखाद्या सोसायटीतली शेजारीन का नाहीये, बरं असली तरी आता गंगूबाई काठेवाड मध्ये मी विलनच आहे, तुम्ही मला विलन म्हणून किती रिप्रेझेंट करणार आहात. म्हणजे जसं की पद्मावत आला, त्याच्यामध्ये अलाउद्दीन खिलजी आणि त्याचा सेनापती जी ट्रान्सजेंडर आहे त्यांच्यामध्ये प्रेम आहे, ते प्रेम इतक्या घाणेरड्या पद्धतीने कोण दाखवतं? हे काही मुद्दे आहेत माझे जे मला वाटतं की बाई आणि हिजडा यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतात. तर आणि मुलांना काहीतरी सजेस्ट करायचं इथं असले तुमच्या हातात पेन असेल तर पटापट. मला असं वाटतं की नानू अवनल्ला नावाचा एक सिनेमा आहे जो कम्युनिटीवर आहे, कन्नडीन मूवी आहे, पण सिनेमात कुठेही भाषेची गरज पडत नाही. मला कन्नडा येत नाही पण भाषेची कुठं गरज पडत नाही. दुसरा एक सिनेमा मी काल परवा पाहिला, हार्ट स्टॉपर. खूप सुंदर सिनेमा कसा असला पाहिजे हे मला फार महत्वाचं वाटतं, ते बघितलं पाहिजे. आणि अजून एक गोष्ट की विदेशामध्ये ब्लॅक अँड व्हाईट अशी लढाई आहे. तर ते त्याच्यामध्ये आता ट्रान्सजेंडर रिप्रेझेंटेशन द्यायला लागलेत. म्हणजे मी एक स्नोपियर्स नावाची एक सिरीज पाहिली नेटफ्लिक्सला, ज्याच्यामध्ये ट्रान्सजेंडर आहेत, लेस्बियन आहे, गे आहे, बायसेक्शुअल आहेत, सगळे, आणि अगदी कॉमन लढाई, त्या लढाईमध्ये ते सोबत लढतायत. ओके, काळ्यांना एवढ्या पर्सेंटेज तुमच्या सिनेमात घेतलं पाहिजे तरच तुमच्या सिनेमाला सर्टिफिकेट मिळतं, असा कायदा आहे तिकडे. तर इकडच्या सिनेमांना पण आपल्याला कंपल्शन केलं पाहिजे की तुमच्या कम्युनिटीमध्ये मायनॉरिटी रिप्रेझेंटेशन असेल तर आम्ही तुम्हाला सर्टिफिकेट देऊ, असं काहीतरी करणं गरजेचं असं मला वाटतं. खूप सारे मुद्दे ज्या एका डिस्कशन मध्ये मोकळे होणं शक्य नाही, आपण संवादी राहू. जेव्हा तिसरं महिला धोरण झालं दोन हजार दहा अकराला होते, अकरा बाराला होते, हा, त्या धोरणामध्ये आम्हाला तृतीयपंथी महिला म्हणून महिलांमध्ये इन्क्लूड करण्यात आलं. आणि माझ्या आयुष्यात तो खूप महत्वाचा आणि आनंदाचा क्षण होता की स्वतःला महिला म्हणून मोजणं, हा, आणि महिला बालकल्याणच्या अंतर्गत आम्ही येणार याचा फार आनंद होता. तो राहिला नाही, समाज कल्याणकडे टाकला आम्हाला. तो डिपार्टमेंट बद्दल ते कामाशी महत्व मला हे आहे, पण आम्ही कम्फर्ट होतो कारण की पेंडेमिकच्या पिरियडमध्ये महिला आणि बाल विकासनी सेक्स वर्कर महिलांना पाच हजार रुपये महिना दिला, समाज कल्याणनी आम्हाला एक रुपयाही दिला नाही. काम करतायत त्यांचे अधिकारी, पण वरतून पैसा आहे नाही माहित नाही. पत्रकारांनी या समुदायासाठी किती निधी आहे, तो डिस्ट्रीब्यूट झालाय का, याच्या बातम्या कराव्यात. <laughs> दुसरं, पॉलिसी मेकिंग मध्ये एल जी बी टी क्यू समूहा म्हणणं खूप गुंत्याचं ठरेल, पण ट्रान्स समूहासाठी तरी किमान शैक्षणिक धोरण असलं पाहिजे. आणि त्यासाठी शैक्षणिक धोरणामध्ये मग ती फीस असेल, फेलोशिप असेल, स्कॉलरशिप असेल, त्यासोबत सिक्युरिटी असेल, ज्या कॉलेज शाळामध्ये शिकायचं तिथलं सेन्सिटायझेशन असेल, हे सगळं, किंवा जसं महिलांवर अन्याय अत्याचार झाल्यानंतर प्रत्येक कॉलेजमध्ये एक समिती आहे, त्या त्या पातळीवरची समिती एखादी एल जी बी टी साठी स्थापन करता येईल का, तसे आदेश विद्यापीठांना देता येतील का, हे करता येईल.
G S S.
दुसरं एक आरक्षण, ज्याच्या संदर्भात मागच्या दोन तीन दिवसात खूप बोलणं गरजेचं होतं आणि ते झालं नाही. आम्ही रिप्रेझेंटेटिव्हली मायनर आहोत, आम्ही एज्युकेशनली मायनर आहोत, आम्ही संख्येनी मायनर आहोत, आम्ही सगळ्या गोष्टींनी आरक्षणाची जी काही तुमची चौकट आहे त्याला पूर्ण करतो, तर आम्हाला त्या आरक्षणाची संधी मिळाली पाहिजे. मग ते कसं देणार, कोणातलं कापून देणार की आमचं वेगळं आम्हाला देणार, हा तो तुम्ही ठरवायचा मुद्दा, आम्हाला त्याच्यात टाकू नका, कारण की आम्ही संख्येने कमी आहोत, आम्ही मोर्चा काढू शकत नाही त्या पातळीवर. तर हा एक महत्वाचा मुद्दा आहे. पॉलिसी मेकिंग मध्ये मला असं वाटतं रोजगाराच्या निधी संदर्भाने काल समाज कल्याणने खूप आव्हानं दिलीत, आम्हाला आश्वासनं दिलीत, पण त्याला पुरेसा निधी गव्हर्नमेंटने द्यावा. प्रचंड पैसा लागतो आपल्याला आणि तो फार चाळणीतनं आमच्यापर्यंत येणार आहे, तर ती चाळणीचे होल मोठे करावेत म्हणजे तो जरा जास्त येईल आणि आमचं जगणं सुकर होईल. <laughs> Thank you so much.